गंगाखेडतालुक्यातील सायळा सुनेगाव येथील नालीत स्त्री जातीचे नवजात अर्भक आढळल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवार चार सप्टेंबर रोजी घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. गंगाखेड तालुक्यातील सायळा सुनेगाव हे गाव मागील काही दिवसांपासून कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येत आहे. काही दिवसापूर्वीच याच गावात एका तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर लगेचच गावातील एका अल्पवयीन मुलीचा अचानक संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार घडला होता. तिच्या मृत्यूविषयी पोलिसांचे एक पथक शोध घेत आहेत. मात्र तिच्या मृत्यूचे कारण अद्यापही समोर आले नाही. कोणत्या तरी अज्ञात कारणांवरून तिची हत्या झाल्याचे दबक्या आवाजात बोलल्या जात असले तरी उघडपणे कोणीही समोर येत नसल्याने पोलिसांचाही तपास संथ गतीने सुरू आहे. यातच गुरुवार चार सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास गावातील मुख्य चौकात असलेल्या दौलत रामचंद्र कांबळे यांच्या घराच्या पाठीमागील नालीत सात ते आठ महिन्यांचे स्त्री जातीचे नवजात अर्भक आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती दौलत रामचंद्र कांबळे यांनी पोलीस पाटील गोविंद मुंजाजी सूर्यवंशी यांना दिली व पोलीस पाटील यांनी घटनास्थळावर जाऊन खात्री करून घेत गंगाखेड पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली. सायळा सुनेगाव येथील नालीत स्त्री जातीचे नवजात अर्भक असल्याची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, जमादार मुंजा वाघमारे, पोलीस शिपाई भरत पवार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून फॉरेन्सिक विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण केले. फॉरेन्सिक विभागाच्या पथकाने घटनास्थळावरून काही संशयित वस्तू तपासणीसाठी ताब्यात घेतल्या व नवजात अर्भकाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. मात्र नवजात अर्भकाचे शवविच्छेदन करण्याची सुविधा तेथे उपलब्ध नसल्याने परभणी येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले असून पोलीस पाटील गोविंद सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात माता व पित्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे हे करीत आहेत. गाव माझा न्यूजसाठी शिवाजी कांबळे, गंगाखेड, परभणी.